जेव्हा जेव्हा कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधित एखादी गोष्ट घडत असली की ती घडू नये यासाठी इथली ब्राह्मणवादी व्यवस्था नेहमीच पुढाकार घेऊन असते. आपण ज्या ढोंगी पुरोगाम्यांना पुरोगामी म्हणतो, खरं तर यांच्या इतके कडवट ब्राह्मणवादी दुसरे आहेत असं मला वाटत नाही. मग त्यामध्ये श्रीमंत कोकाटे असेल, प्रवीण गायकवाड असेल, पुरुषोत्तम खेडेकर असेल, आत्ताच निधन पावलेले मामा देशमुख असतील. खरं तर हे आपण एकीकडे ब्राह्मणांना विरोध करतो, पण खरे ब्राह्मणवादी तर यांच्यामध्ये सापडतात. परवाचंच एक उदाहरण तुम्हाला सांगतो. बीडला स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षाच्या नंतर बीडचं एवढं मोठं नाव देशाच्या पातळीवर असताना, देश पातळीवर असताना त्या बीडला रेल्वे येण्यासाठी जवळपास सत्तर वर्ष लागली. आणि सत्तर वर्षाच्या नंतर बीडला रेल्वे स्टेशन आल्याच्या नंतर, रेल्वे आल्याच्या नंतर बीडमधल्या काही बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेमी लोकांनी, बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या लोकांनी अशी मागणी केली की बाबा बीड रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं. त्याच्यामागची कारणं पण तशीच आहेत, कारण जरी गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचं एखादं घर बंजारा समाजातलं सुधारलं असलं तरी तिथला जवळपास नव्याण्णव टक्के जो काही समाज आहे हा आजही त्याच अवस्थेत आहे ज्या अवस्थेमध्ये तो एकोणीसशे पन्नासला होता. थोड्याशा काही खाण्यापिण्यामध्ये, राहण्या बोलण्यामध्ये घटना सुधारल्या असतील, पण तरीही शिक्षणाच्या बाबतीमध्ये बीड जिल्हा हा आजही अतिशय मागास आहे. त्याची अनंत कारणं आपण आहेत, ती अनंत कारणं आपण आत्ता शोधू नये. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची मागणी जेव्हा जेव्हा होते तेव्हा तेव्हा पुरोगाम्यांमधला जो जातीवाद आहे, सॉरी प्रतिगाम्यांमधला, पुरोगाम्यांमधलाच पुरोगाम्यांमधला जो जातीवाद आहे तो नेहमीच उफाळून आलेला आहे. परवाच श्रीमंत कोकाटे, ज्यांना हेच सगळे बौद्ध, ज्यांना आपण आज बौद्ध म्हणतो ना, हेच सगळे डोक्यावर घेऊन नाचतात. बाबासाहेब आंबेडकरांवर व्याख्यान द्यायला ह्याच श्रीमंत कोकाटेंना हे बौद्ध बोलवतात. मला तर वाटत नाही ह्या बौद्धांची लायकी आहे की त्यांनी श्रीमंत कोकाटेंना ऐकावं? म्हणजे श्रीमंत कोकाटे इतका लायक आहे की त्यांनी बौद्धांना बाबासाहेबांबद्दल सांगावं, बुद्धाबद्दल सांगावं, म्हणजे तो इतका लायक आहे असं मला वाटत नाही. कारण जात जोपर्यंत व्यक्ती सोडत नाही तोपर्यंत जात सोडलेल्या लोकांना धर्मज्ञान, धर्माचं तत्वज्ञान सांगण्या इतपत लायक आहे असं मला वाटत नाही. मग ते पुरुषोत्तम खेडेकर असेल, श्रीमंत कोकाटे असेल, प्रवीण गायकवाड असेल किंवा अन्य मराठा सेवा संघाची जी काही सगळी लोकं आहेत ना, ही लोकं जोपर्यंत ज्या जातीमध्ये जन्माला आलेली आहेत आणि त्याच जातीत आहेत तोपर्यंत ते बौद्धांना ज्ञान पाजळण्या इतके किंवा शिकवण्या इतके लायक आहेत असे मला वाटत नाही. पण चूक इथे आमचीच होते, कारण त्यांना आम्हीच पैसे देऊन बाबासाहेब सांगायला बोलवतोय, म्हणजे आम्हीच महामूर्ख आहोत अशा पद्धतीची ही अवस्था आहे. तो आपला आजचा विषय नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बीडच्या रेल्वे स्टेशनला द्यावं अशी मागणी तिथल्या स्थानिक लोकांनी केल्याच्या नंतर काल चक्रधर स्वामीचं नाव द्यावं मराठवाडा सॉरी बीड रेल्वे स्टेशनाला अशी पोस्ट श्रीमंत कोकाटे यांनी केली. मुळात श्रीमंत कोकाटे यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची इतकी ॲलर्जी काय आहे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव यांना जिथं जिथं दिसल ना तिथं तिथं ही लोकं अशी धास्तावल्यासारखी होतात, म्हणजे भी भीती निर्माण झालेली आहे त्यांच्या मनामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाबद्दल. म्हणून ते डायरेक्टली विरोध करता येत नाही, म्हणून इनडायरेक्टली अशा पद्धतीनं विरोध करत असतात. मुळात हे चक्रधर स्वामी यांचं सामाजिक कार्य त्यांनी लिहिलेलं आहे, स्त्रियांबद्दलचं कार्य लिहिलेलं आहे. वैदिक परंपरेच्या विरोधामध्ये जो जो व्यक्ती उठलेला आहे, म्हणजे ज्या ज्या व्यक्तींनी वैदिक परंपरेला विरोध केला तो समाज सुधारक आहे अशा पद्धतीचं चुकीची मांडणी या लोकांनी आतापर्यंत केलेली आहे. मुळात वैदिक परंपरेला विरोध करणे है ना, वैदिक परंपरेला विरोध करणे पण वैदिकांचा धर्म न सोडणे, याला जर समाज परिवर्तन त्यांना म्हणायचं असेल तर ते त्यांना त्यांचं लखलाप असो. आम्ही अशा लोकांना समाज सुधारक मानत नाही. हिंदू धर्माचा विरोध करायचा आणि मरायचं हिंदू धर्माचाच. आता महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, हे ज्या पुरोगामी लोक आहेत हे सगळे आजही हिंदू आहेत. त्यांनी जरी शिवधर्म स्थापन केला असला तरी शिवधर्म हा धर्म म्हणून त्याला तात्विक मान्यता तर आहेच नाही आहे. मग हे आहेत कोण? तर हे आहेत हिंदूच, राहतात हिंदू धर्मातच. रोटी व्यवहार, बेटी व्यवहार, सगळा व्यवहार यांचा हिंदूंमध्येच होतो. मग हे हिंदू धर्मामध्येच राहून हिंदू धर्माच्या तत्वज्ञानाच्या विरोधामध्ये बोलतात. कारण हिंदू धर्माच्या तत्वज्ञानाच्या विरोधात असणारा जो समाज आहे, हा समाज हिंदू धर्माच्या तत्वज्ञानापासून दूर गेला नाही पाहिजे, म्हणून त्यांना कुठल्या ना कुठल्या कारणाने, कुठल्या ना कुठल्या नादाने, कुठल्या ना कुठल्या प्रकारे ते हिंदू धर्माशी जोडून ठेवण्याचा प्रयत्न करतात. शिवधर्म ही हिंदू धर्माचीच शाखा आहे. ते सांगत असतील ती बौद्ध धर्माची शाखा आहे, पण मुळात ते चुकीचं आहे. शिवधर्माचा आणि बौद्ध धर्माचा मुळातच काहीही संबंध नाही. शिवधर्म ही हिंदू धर्माचीच एक शाखा आहे, है ना. कारण त्याचे कारण असं आहे की आजही शिवधर्म स्वीकारणारे लोक हिंदू लोकांसोबत रोटी बेटी व्यवहार करतात. हिंदू हिंदूच त्यांचे सगळे सोयरे सगळे आहेत. हिंदू धर्माच्या व्यतिरिक्त बाहेर जाऊन मराठा इतर जातीमध्ये ते कधीच रोटी बेटी व्यवहार करत नाहीत. याचा अर्थ ते समाज सुधारक आहेत असं म्हणता येत नाही. असाच काहीसा प्रकार आहे की बाबासाहेब आंबेडकर नको तर चक्रधर स्वामीला आणून तिथं बसवा. म्हणजे ही ही जी काही अशा पद्धतीची जी काही विकृत मानसिकता आहे, ही मानसिकता आपण ओळखणं काळाची गरज आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बीड रेल्वे स्टेशनला का देण्यात यावं? कारण तिथं त्या रेल्वे स्टेशनवर येणारा बीड जिल्ह्यामधला आणि त्या परिसरातल्या प्रत्येक माणसाला बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र पाहून, बाबासाहेब आंबेडकरांचं तिथलं नाव पाहून बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं महान होण्याची कल्पना त्याच्या डोक्यात यावी, बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं महान होण्याचे स्वप्न त्या बीड रेल्वे स्टेशनवर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने पाहावेत. बीड रेल्वे स्टेशनवर आल्याच्या नंतर प्रत्येक व्यक्तीला आपणही बाबासाहेब आंबेडकरांसारखं विद्वान व्हावं अशी भावना त्याच्या निर्मा त्याच्या मनामध्ये निर्माण व्हावी, यासाठी बीड रेल्वे स्टेशनला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची मागणी बीडमधील लोक करत आहेत. पण हे इथल्या जातीवादी मानसिकतेला पटत नाही ना. यांना चक्रधर स्वामी हवे आहेत, यांना बाबासाहेब आंबेडकर का नवे का नको आहेत? कारण बाबासाहेब आंबेडकर ईश्वर मानत नाहीत, देव मानत नाहीत, धर्म मानत नाहीत, देव आणि धर्म स्वीकारणारी संस्कृती मानत नाहीत, त्यामुळे यांना बाबासाहेब आंबेडकर नको आहेत. चक्रधर स्वामी का आहे का हवे आहेत यांना? कारण चक्रधर स्वामी परमात्मा मानतात, परमेश्वर मानतात, देव मानतात, धर्म मानतात, संस्कृती मानतात. वैदिक धर्माला जरी विरोध केला असला तरी जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये असं कुठलंच विधायक काम किंवा जाती व्यवस्था नष्ट करण्याचं, वैदिक धर्मव्यवस्थेला चॅलेंज देणारं, वैदिक धर्मव्यवस्था नष्ट करणारं असं कुठलंही काम चक्रधर वैदिक धर्मव्यवस्था नष्ट करणारं, वैदिक धर्मव्यवस्थेला चॅलेंज देणारं असं कुठलंही काम चक्रधर स्वामी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये करू शकले नाही. उलट कृष्ण पंथाच्या नावाने, कृष्णाच्या नावाने पंथ चालवला आणि चक्रधर स्वामींनी आपला महानुभाव पंथ नावाचा धर्म स्थापन केला. आता त्या महानुभाव पंथाच्या धर्माची शिकवण काय आहे? आत्मा आहे, परमात्मा आहे, मोक्ष आहे, है ना, सगळ्याच गोष्टी आहेत. म्हणजे ज्या ज्या वैदिक धर्मामध्ये गोष्टी आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी त्यांनी मान्य केल्या, त्या स्वीकारल्या. मग वैदिक धर्माला विरोध करण्याचं नाटक कशासाठी केलं चक्रधर स्वामींनी, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. एकीकडे आम्ही स्त्रियांना समान वागणूक देतो असं म्हणायचं, मग बाराव्या शतकामध्ये स्त्रियांना समान वागणूक देणारे चक्रधर स्वामी जर असतील तर मग इथं स्त्रियांना समानतेची वागणूक दिली जात नाही, म्हणून एकोणीसशे एकोणीस पासून स्त्री स्वातंत्र्याचं बंड बाबासाहेब आंबेडकरांना का पुकारावं लागलं? का त्यांना हिंदू कोड बिल मांड मांडावं लागलं? का त्यांना भारतीय राज्यघटनेमध्ये स्त्रियांना समान अधिकार द्यावे लागले? इतकी मोठी जर चळवळ चक्रधर स्वामींनी भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये चालवली होती, तरीही महाराष्ट्रातल्या स्त्रियांना आजही विषमतेची वागणूक का दिली जाते आहे? हा, मुळात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यांच्या जातीय मानसिकतेतून हेच सिद्ध होत आहे की यांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव टोचत आहे, म्हणून डायरेक्ट विरोध करता येत नाही, त्यासाठी आपण इनडायरेक्ट विरोध करायचा आणि दुसरंच कोणाचं तरी नाव सुचवून तिथं वाद निर्माण करायचा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करायचा. ही मुळात पुरोगाम्यांची जुनी खेळी आहे, है ना, ही पुरोगाम्यांची जुनी खेळी आहे. ती ही खेळी आपल्याला ओळखता आली पाहिजे. मुळात जे चक्रधर स्वामी आपल्या अनुयायांना, भक्तांना मोक्षाचा समान अधिकार देतात, है ना, मोक्षप्राप्तीचा, कधी मोक्ष कधी मिळतं? मेल्याच्या नंतर. जिवंतपणी मोक्ष मिळत नाही. मेल्याच्या नंतर मोक्षाचा समान अधिकार देणारे चक्रधर स्वामी यांचे प्रेरणास्थान असू शकतात, पण जिवंत माणसाला याच पृथ्वीवर मोक्ष देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विरोधक असू शकतात, हे या श्रीमंत कोकाटे यांच्या पोस्टवरून सिद्ध होताना दिसत आहे. म्हणून आमचा विरोध चक्रधर स्वामींच्या नावाला तर आहेच आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बीड रेल्वे स्टेशनला मिळालं पाहिजे ही सुद्धा मागणी आमची आहे आणि त्याला त्याचा पूर्ण पाठिंबा आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर इतके उपकार आहेत ना की ह्या देशाचं नाव जरी बदलून भारत अर्थात इंडिया बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी ठेवलं ना तरी बाबासाहेब आंबेडकरांचं या देशाला असणारं योगदान फिटणार नाही. त्यामुळं श्रीमंत कोकाटे, तुम्ही चक्रधर स्वामीच्या अडून बाबासाहेब आंबेडकरांना विरोध करणं आता सोडून द्या, कारण आम्ही आता तितके अडाणी राहिलो नाही आहोत.